हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुमचं तुम्ही जेवण चांगलं करत आहात तरीही तुमचं वजन कमी होत आहे, तुम्हाला खूप घाम येतो आहे, तुम्हाला पाल्पिटेशन होत आहे, ही लक्षणं असल्यानंतर तुम्ही डॉक्टरांकडे जातात. डॉक्टर तुम्हाला काही ब्लड टेस्ट करायला सांगतात, तेव्हा तुमचं निदान होतं ते hyperthyroidism. हा hyperthyroidism हा आजार आहे काय, त्याची लक्षणं कोणती, त्याची कारणं काय आहेत, ट्रीटमेंट केली नाही तर काय गंभीर समस्या होऊ शकतात, ते आजच्या भागात आपण जाणून घेऊया. थायरॉईड ही जी ग्रंथी आहे ती आपल्या गळ्यामध्ये असते आणि ती फुलपाखराच्या आकाराची ग्रंथी असते. त्यामधून टी थ्री आणि टी फोर हे हार्मोन्स स्रवत असतात, जे आपल्या शरीराच्या मेटाबॉलिझमसाठी खूप आवश्यक असतात, आपली चयापचयाची गती नियंत्रित करत असतात. पण हे हार्मोन्स नॉर्मल प्रमाणापेक्षा जास्त वाढलेत तर त्याला म्हणतात hyperthyroidism. आजाराने ग्रस्त लोक यांची संख्या दिवसेंदिवस खूप वाढते आहे, म्हणून हा hyperthyroidism आजार समजून घेणं खूप आवश्यक आहे. आता हा आजार झाल्यानंतर तुम्हाला लक्षणं काय दिसू शकतात बघा. लक्षणं काय असतात या आजाराची? सगळ्यात पहिलं असतं तुमचं वेट लॉस. तुम्ही जेवण चांगलं करत आहात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, तरी पण तुमचं वेट लॉस होते आहे. त्यानंतर तुम्हाला घाम येतो आहे, विनाकारण घाम येतो आहे. त्यानंतर तुमचं हीट इंटॉलरन्स, तुम्हाला गरमी अजिबात सहन होत नाही आहे. तुमची चिंता खूप वाढते आहे, तुमचं अँझायटी वाटते आहे तुम्हाला, तुम्ही सतत अस्वस्थ असता. त्यानंतर तुम्हाला ट्रिमर्स येत आहेत, हात असे थरथर कापायला लागतात, तुम्हाला थकवा जाणवतो आहे, हेअर लॉस होतो आहे. त्यानंतर हृदयाची गती, हृदयाचे ठोके वाढत आहेत, लूजमोशन होत आहेत आणि स्त्रियांमध्ये पाळी येत नाही, म्हणजे त्यालाच ॲमिनोरिया असं म्हणतात. ही लक्षणं जर दिसली दिसत असतील किंवा असतील शरीरामध्ये तर डॉक्टरांकडे तुम्ही गेलं पाहिजे. डॉक्टर काही ब्लड टेस्ट करून याचं निदान करू शकतात. आता वेट लॉस आहे. वेट लॉस काय फक्त हायपरथायरॉइडिझममुळे होतो का? तो डायबिटीसमध्ये सुद्धा होतो. तो तुमचं हिमोग्लोबिन कमी असेल, तुमचं कॅलरी इंटेक कमी असेल, त्यामुळे सुद्धा तुमचं ब वेट लॉस कमी होऊ शकतो. काही कॅन्सरच्या आजारामध्ये सुद्धा वेट लॉस होऊ शकतो. त्यामुळे म्हणजे वेट लॉस झाला म्हणजे हाच आजार झाला असं नसतं. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर तुम्हाला बाकीच्या लक्षणं बघून डॉक्टर तुम्हाला एक टेस्ट करायला देतात, थायरॉईड फंक्शन टेस्ट. ती केल्यानंतर त्यामध्ये T three T four hormone जर वाढून आलेत आणि टी एस एच हार्मोन जर कमी झालेला असेल तर डॉक्टर निदान करतात की तुम्हाला hyperthyroidism हा आजार झालेला आहे.
त्या आजाराची गोळी डॉक्टर तुम्हाला तुमच्या रिपोर्टनुसार तुमच्या रिपोर्टनुसार ती गोळी तुम्हाला देतात आणि ती गोळी तुम्हाला नियमित घ्यायची असते. ती गोळी जर घेतली नाही, hyperthyroidism हा आजार जर वाढला तर त्याचे बरेच गंभीर समस्या होऊ शकतात. त्या कोणत्या त्या पण मी आता पुढे सांगणार आहे, पण त्याआधी या आजाराची कारणं कोणती आहे ती आपण बघूया. हा आजार होण्याचं मुख्य कारण सांगितलं जातं तो म्हणजे ग्रेव्ज डिसीज. हा एक ऑटोइम्यून डिसीज डिसऑर्डर आहे, त्यामुळे आणि त्यामध्ये हायपरथायरॉइडिझमचं हे सामान्य कारण आहे. इथे काय होतं की आपली रोगप्रतिकारशक्ती, आपली इम्युनिटी जी आहे ती या थायरॉईड ग्रंथीवर हल्ला करते. त्यामुळे हे T three T four hormones जास्त प्रमाणात तयार होतात. तर ऑटोइम्यून डिसऑर्डर हे एक कारण आहे हायपरथायरॉइडिझमचं. त्यानंतर थायरॉईड ग्लँडमध्ये काही नोड्यूल असेल तर hyperthyroidism हा आजार होऊ शकतो. तर त्या नोड्यूलमुळे थायरॉईड ग्रंथी अतिक्रियाशील होते आणि जास्त थायरॉईड हार्मोन्स निर्माण करते, म्हणून मग थायरॉईड नोड्यूल हे एक कारण ठरू शकतं. त्यानंतर थायरॉइडायटिस, थायरॉईड ग्रंथीमध्ये जर काही इन्फेक्शन झालेलं असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्ही hyperthyroidism हा आजार होऊ शकतो. त्यानंतर पिट्युटरी ग्रंथीचा काही आजार असेल, त्यामध्ये पिट्युटरी ॲडिनोमा असेल, या आरा दुर्मिळ आजारामुळे सुद्धा हे T T three T four hormones वाढतात आणि हायपरथायरॉइडिझमचं निदान केलं जातं. त्यानंतर काही औषधं, त्यामुळे सुद्धा hyperthyroidism होतो. उदाहरणार्थ बघा, तुम्हाला हायपोथायरॉइडिझमची ट्रीटमेंट चालू आहे, तुम्ही लवकर ट्रीटमेंट चेक केलं नाही किंवा रिपोर्ट केले नाहीत किंवा डॉक्टरांकडे लवकर गेला नाही, तर त्या हायपोथायरॉइडिझमचा डोस जास्त झाल्यामुळे कधीकधी हायपरथायरॉइडिझमकडे तो आजार बळावतो. म्हणून ट्रीटमेंट चालू असताना नियमित डॉक्टरांकडे फॉलोअप ठेवणं, नियमित ब्लड टेस्ट करणं गरजेचं असतं. त्या रिपोर्टनुसार तुमचा डोस कमी होतो. समजा तुम्हाला सव्वाशे मिली एम सी जीची गोळी चालू आहे आणि तुम्ही सहा महिने, आठ महिने, दहा महिने ती एकच गोळी घेत राहिलात, तर तेव्हा काय होईल, तुमचं टी एस एच हे एकदम कमी होईल, T three T four hormone एकदम वाढतील आणि तुमचा हायपोथायरॉइडिझमचा आजार हा हायपरथायरॉइडिझममध्ये बदल होईल. तर त्यासाठी तुम्हाला त्या ट्रीटमेंटचा डोस जो आहे हायपोथायरॉइडिझम असताना तो डोस रिपोर्टनुसार ॲडजस्ट करावा लागतो. म्हणूनच डॉक्टरांकडे नियमित जाणं आवश्यक असते. हे मी वारंवार सांगते आहे की डॉक्टरांकडे फॉलोअप ठेवणं गरजेचं आहे. टेस्टचा रिपोर्ट करून त्या गोळीचा डोस कमी करता येतो, त्यामुळे डॉक्टरांकडे व्हिजिट ही झालीच पाहिजे. त्यानंतर जर डोस जास्त घेण्यात आला तरीसुद्धा चुकून एखाद्या वेळी पेशंटला डोस सांगितलेला असतो आणि पेशंट जास्त डोस घेतो, त्यावेळीसुद्धा हे hyperthyroidism हा आजार होऊ शकतो. आता तुम्हाला हा hyperthyroidism आजार आहे, पण या आजाराला तुम्ही गांभीर्याने घेतलंच नाही किंवा औषधं घेतली, कधी घेतली कधी घेतली नाही, डॉक्टरांकडे फॉलोअप ठेवलं नाही व्यवस्थित, तर याचे गंभीर परिणाम होतात. तर काय होतात, हृदयरोग होऊ शकतो, यामध्ये जलद हृदयगती वाढते, ॲट्रियल फॅब्रिलेशन होऊ शकतं, त्यानंतर ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होणं, शरीरातलं कॅल्शियम कमी होतं, हाडं ठिसूळ व्हायला लागतात. त्यानंतर डोळ्यांच्या समस्यासुद्धा येऊ शकतात, त्यामुळे डोळ्यामध्ये वेदना होऊ शकतात, तुम्हाला डबल दिसायला लागतं, तुमची दृष्टी कमी होऊ शकते. hyperthyroidism म्हणूनच व्यवस्थित ट्रीट करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा समस्या अशी उद्भवू शकते की थायरॉइड स्टॉर्म. यामध्ये काय होतं, अचानक हे लक्षणं वाढतात, त्याच्यामध्ये ब्लड प्रेशर वाढतं, हृदयाची गती वाढते, असा पेशंट कोमामध्ये जाऊ शकतो. ही अगदी आपत्कालीन स्थिती असते, म्हणून त्याची ट्रीटमेंट व्यवस्थित करायची आहे. या हायपरथायरॉइडिझमच्या ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली नसेल तर त्वचेमध्ये सुद्धा बदल होतात. तुमच्या पायाच्या खालच्या आणि वरच्या भागामध्ये जाड लाल त्वचा होते. त्यानंतर स्त्रियांमध्ये गर्भधारणेमध्ये गुंतागुंत होऊ शकते, त्यामध्ये बाळाचा जन्म अकाली होऊ शकतो. त्यानंतर कमी वजनाचं बाळ जन्माला येऊ शकतं, प्रिएक्लेम्शिया होऊ शकतो आणि गर्भपातसुद्धा होऊ शकतो. आणि मानसिक आरोग्याच्या समस्यासुद्धा उद्भवू शकतात. त्यामध्ये चिंता, मूड स्विंग्स होऊ शकतात, नैराश्य येऊ शकतं. तर असे धोके या हायपरथायरॉइडिझमच्या जर व्यवस्थित ट्रीट केलं नाही तर त्यामुळे होऊ शकतात. तर आता या हायपोथायरॉइडिझमला ट्रीटमेंट काय आहे? याला मेडिसिन ही ट्रीटमेंट आहे. तुमचा रिपोर्ट काय आहे त्यानुसार डॉक्टर तुम्हाला कोणती ट्रीटमेंट द्यायची ते ठरवतात. त्यानंतर याला आणखी पुढची ट्रीटमेंट असते ती म्हणजे रेडिओ ॲक्टिव्ह आयोडीन थेरपी आणि पुढे असते सर्जरी, थायरॉइडेक्टॉमी. ते बाकीच्या गोष्टीचा जास्त आपण विचार न करता इथे मेडिसिनबद्दलच आपण विचार करणार आहोत. त्यानंतर लाईफस्टाईल चेंजेस जर तुम्ही केलेत तर हा आजार बऱ्याच प्रमाणात आटोक्यात येऊ शकतो. त्यामध्ये बॅलन्स डाएट हे प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक वेळी, प्रत्येक आजारामध्ये मी सांगत असते. बॅलन्स डाएट खूप महत्त्वाचं आहे. ताजा, सकस, सौम्य आहार तुम्ही घेतला पाहिजे. त्यानंतर stress management, तुम्हाला ताणतणाव असतील तर त्यापासून तुम्हाला दूर राहायचं आहे, तणावाचं नियोजन करायचं आहे. त्यासाठी डीप ब्रिदिंग म्हणा किंवा मेडिटेशन तुम्ही करू शकता, त्याने तुमचा बऱ्याच प्रमाणात स्ट्रेस कमी होऊ शकतो. स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही तुमचे छंद जे आहे ते जोपासले पाहिजेत, वाचन केलं पाहिजे, मित्रांमध्ये रमलं पाहिजेत. अनेक stress management माझा एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्ही रेग्युलर एक्झरसाईजसुद्धा केला पाहिजे. त्यामध्ये वॉकिंग असेल, जिम असेल, योगा असेल, झुंबा असेल, तुम्हाला एरोबिक्स असतील, जे काय तुम्हाला आवडत असेल तसा तुम्ही रेग्युलर एक्झरसाईज हा करायला पाहिजे. त्यानंतर तुमची झोप ही खूप महत्त्वाची आहे. रोज सात ते आठ तास झोप तुमची झालीच पाहिजे, ती प्रॉपर वेळामध्ये. रात्री अकरा ते पाच हा झोपेचाच वेळ असतो, त्यावेळी झोप घेण्याचाच प्रयत्न करा, विनाकारण जागू नका. विद्यार्थ्यांनीसुद्धा त्या वेळात जर झोपलं आणि इतर वेळामध्ये चांगला अभ्यास केला तर होऊ शकतो. त्यामुळे विनाकारण जागरण टाळा. म्हणून आपण आपल्या खाण्याकडे, झोपेकडे, लाईफस्टाईलकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं, व्यवस्थित डॉक्टरांकडे फॉलोअप ठेवलं, नियमित ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली तर hyperthyroidism हा आजारसुद्धा गंभीर समस्या निर्माण करणार नाही आणि लवकरच हा आजार आटोक्यात येईल. तर आज आपण समजून घेतलं hyperthyroidism हा आजार. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर सांगा, कमेंट करा. माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल अजून आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.